नमस्कार. तुझे अनंत देव्हारे ह्या शीर्षकाखाली आपण मधून मधून ज्या काही सत्य अनुभूती ऐकतोय किंवा आठवतोय त्यातली आज ही पुढची अनुभूती आणि त्या देवाला, त्याच्यातल्या देवत्वाला पुन्हा एक ही फुलांची ओंजळ. नाव आहे मातृदेवो भव. देवळाच्या चौथऱ्यावर अनेक आंबाडे म्हणजे थकल्या भागल्या बाया बापड्या गप्पा मारत होत्या. पिठूताईंचा लेक बघा आईवेडा, आईसाठी बायकोला सुद्धा जुमानत नाही हो. अहो त्यात काय, आपल्या रमाकाकूंचा मुलगा, त्यांनी तर आईसाठी प्रमोशनच नाकारलं, म्हणे मी विदेशात जाणार नाही. अहो पदरात चार पोरं आहेत, किती ओढाताण होते. बायको जाम भडकली हो त्याच्यावर. ठमाकाकूंची बातमी तर काय आणखीनच वेगळी. मुलगा म्हणाला, आईपुढे सगळंच तुच्छ, म्हणून वडील, बहीण, भाऊ कुणालाच किंमत देत नाही. बायकोला काय विचारणार. सोनूताईंचा सोम्या तर नोकरीच करत नाही, म्हणाला आता बास. आईच्या सेवेला तत्पर हां, धडधाकट आईला दरवाजासुद्धा उघडू देत नाही, धावत स्वतः जातो. माझ्या कानावर प्रदक्षिणा घालताना हे सगळं पडत होतं. पडत कसलं, आदळत होतं. देवावरचं लक्ष उडलं. म्हटलं, देवा ही कसली रे मातृभक्ती? बायकोला दुखावणं, नोकरी टाळणं, प्रमोशन नाकारणं हे काय निकष आहेत मातृभक्तीचे? मध्यमार्ग नाहीच, सुवर्णमध्य सापडत नाहीत. भरल्या घरात, मांडल्या संसारात सारेच महत्त्वाचे ना. आई, वडील, बायको, मुलं बाळं आणि पैसा तर हवाच ना, तो तर पुरेसा मिळवायलाच हवा ना. मग असं का बरं वागतात? आणि नोकरी टाळणं, प्रमोशन नाकारणं हे सध्याच्या काळात शक्य तरी आहे का? मग ही मुलं असं वागतात का? यांना मध्यमार्गच नाही का? अर्जुनासारखं ऐनवेळी कुरुक्षेत्रावर सीदंती मम गात्राणी असं म्हणायचं, हे क्लैब्य तर भगवान श्रीकृष्णानं पण फेटाळून लावलं. ही करुणा अवेळी अस्थायी अयोग्य व्यक्तीसाठी अयोग्य वेळी असं त्यांनी समजावून सांगितलं होतं ना अर्जुनाला. योग्य मार्ग दाखवला आणि कर्माला प्रवृत्त केलं. मला तर वाटतं मातृभक्तीच्या बुरख्यामागे तमोगुणाचं सोंग या लोकांचं उघडं झालं असलं पाहिजे आणि ते झालं तरच ही घरं सुखी होती. मनाचा रथ वेगात आणि प्रदक्षिणेत मात्र पावलं थंडावत चालली. झालं, टेकून बसले जरा कट्ट्यावर आणि आमचा मंदार डोळ्यासमोर आला. तरुण तडफदार मुलगा, हुशार, गावच्या शाळेत क्लासशिवाय शिकलेला, पण पुढे आलेला तो स्वतःच्या मेरिटवर. रिच्युअल करणारा, तरी रॅशनल वृत्तीचा, देवभक्त. खरं तर दुसऱ्याच्या श्रद्धेची क्वचित अमळ चेष्टासुद्धा उडवे. खूप अभ्यास त्याला नाही करावा लागला, पण तरी खूप पुढे येत होता. वडील शंकरशेठ स्कॉलर, नैयायिक, वेदांती, एका देवस्थानचे विश्वस्त. मंदार पण पंचसुक्त तोंडपाठ, पालखी धरणारा, आरती म्हणणारा, पंक्ती वाढणारा, देवळात सेवा करणारा, रात्री फुकट इंजिनियर्स जे ज्युनियर आहेत त्यांना कोचिंग करणारा, पहाटे संस्कृतचे क्लासेस घेऊन थोडीफार मदत करणारा, अशा पद्धतीने जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने जगण्याचा प्रयत्न करणारा हुशार, तडफदार आणि मातृभक्त मुलगा. याच्या जन्माच्या वेळेस आईनं ज्ञानेश्वरी वाचली होती, ओंकार गुंजन केलं होतं. नवसानं तीन बहिणींच्या पाठीवर जन्मलेला म्हणून आईनं लाडकोड केले असं बिलकुल नाही. हा पण खूप आईवेडा वगैरे अजिबात नाही. कधी पहिला आला तरी जाऊन आईला लाडानं सांगणार नाही आणि आई पण ह्याच्या काळजीने झुरणार नाही की याच्या कौतुकाची जाहिरात जगभर करत फिरणार नाही. पंचक्रोशीतल्या मुलांना अभ्यासाला जागा देणारी, विना काय म्हणतो आपण निशुल्कपणे कुठलाही अपेक्षा न धरता त्यांना गणित, संस्कृत, हिंदी हे विषय शिकवणारी, फुकट स्तोत्रवर्ग घेऊन स्त्रियांना संस्कृतची किंवा विविध देवतांच्या स्तोत्रांची एक प्रॅक्टिस देणारी, त्यासाठी उन्हातान्हात भटकणारी, वधूवर स्थळं येता जाता सांगून लग्न जमवणारी, हे सगळं आनंदाने आणि हौशीने, एखाद्याच्या घरी अडचण असेल तर तिला पैसा मिळवण्यासाठी सोपे सोपे मार्ग सुचवून मार्गी लावणारी अशी याची आई. पण म्हणून ती वात्सल्यानं ओथंबलेली असं तिचं चित्र खूप दिसणार नाही हां, किंवा त्या कॅटेगरीत ती खूप अडकणाऱ्या अशी नव्हती. चिरंजीव पण आईनं दिलेलं न कुरकुरता खाऊन आपल्या कामाला जाणार, आपल्या अभ्यासाला लागणार. एकूण भावविश्वाचं चित्र अगदी खूप इमोशनल वगैरे असं कधीच नव्हतं. पण असं तुम्हाला वाटेल कारण त्याचं प्रदर्शन नव्हतं. आणि एक दिवस त्याच्या कंपनीतनं फरमान आलं की आता कायम होण्याकरता नोकरीत वडिलांची सही हवी, तेव्हा वडिलांना घेऊन या पालक म्हणून. पण मंदारचे वडील त्या देवस्थानमध्ये काही नियम पाळून जगत, त्यामुळे श्रावणात त्यांना 20 गावाची ओलांडता यायची नाही. सात्विक, प्रामाणिक अशा मंदारनं वडिलांना धर्मा संकटात न टाकता चतुराईनं आणि अभिमानानं आपल्या आईला बरोबर नेलं.
हे महाशय आईला घेऊन कंपनीत अवतरलेले बघताच कंपनीवाले म्हणाले, आईची सही कशी चालेल, वडिलांना बोलावलंय. ती माय पण अभिमानाने आणि धैर्यानं गेली होती. मी करेन सही, त्यात काय, असं तिचं व्यावहारिक गणित होतं. पण कंपनीनं स्त्री पालकाची सही नाकारली. सर, माझी आई विद्याविभूषित आहे, नोकरी केलेली आहे, समाजकार्य करते, सांस्कृतिक प्रोग्रॅम करते, लोकांना मदत करते. मंदारचे रोकडे बोल वृक्ष कंपनीने फेटाळले. सर, माझे वडील विश्वस्त आहेत, त्या संस्थेशी ते प्रामाणिक आहेत आणि त्या नियमाप्रमाणे श्रावण महिन्यात त्यांना वेस ओलांडता येत नाही, ते नियम ते मोडू शकत नाहीत. मंदारनी अजिबात न लाजता ठामपणे उत्तर दिलं, पण उपयोग नाही झाला. आईला अभिमानानं आणून अपमानानं परत नेणं मंदारला मानवलं नाही. क्षणाचा विलंब न लावता त्याने तडफदारपणाने राजीनामा दिला आणि आईचा मान जपला. आईला घेऊन घरी निघाला. वाटेत ती माऊली म्हणाली, राजीनामा दिलास खरा, अरे बाळा, पण तडी तापसी संन्यासी, दोन प्रहरी तोंडवासी. आईच्या अभिमानानं नोकरी सोडणं सोपं आहे बाळा, पण आता आत्ताच्या आत्ता कुठेतरी जाऊन अर्ज करून मिळेल ती नोकरी पदरी पाडून घरी ये बरं. खरं म्हणजे ती मनातनं खूप दचकली. तिला वाटलं, फारसं मोकळं न बोलणारा हाच तो मुलगा, माझं दुखलं खुपलं तरी याला कधी कळलं का? तरुणाची तडफ तर नाही ना ही? विचार करत ती घरी पोचली. मंदार म्हणाला, ठीक आहे, मी जातो. आणि ती घरी आली आणि तो नोकरी शोधायला गेला. जेवली, आमळ जरा पडते तोच मंदार दारात हजर. आई जेवायला वाढ. अर्ज केला, काम फत्ते झाले, कारण तो हुशारच होता. तुझा आशीर्वाद. सध्या पगार कमी मिळेल, पण शोधेन दुसरी नोकरी. पण तुझं ऐकलं, उद्यापासून दुसरीकडे कामावर जाणार. वडिलांचा मान राखला, आईचा मान राखला, देवस्थानचा मान राखला आणि स्वतःच्या बुद्धिचातुर्यावर आणि सौजन्यावर ताबडतोब दुसरी नोकरी मिळाली. असं करत मोठा झाला. कामावरनं परदेशी गेला. आई जपून राहा. मंदारचे डोळे पाणावले. आईच्या पायावर डोकं टेकलं. मातृदेवो भव या वचनाचं खरं वर्म मंदारनं नेमकं ताडलं. ना राग, ना गैरसमज, ना आळस, उलट आईची तळमळ खरी ओळखली. आणि आईला वाटलं, आज माझ्या मुलानं मला खरं ओळखलं, हा खरा मातृभक्त आहे, असा आवाज आईच्या अंतरंगातनं आला. ना नोकरी सोडली, ना सबब सांगितली, ना ढेपाळला, ना वडिलांचा नियम मोडला आणि वडिलांना धर्मसंकटात टाकलं आणि ना आईच्या स्वाभिमानाला धक्का पोचू दिला. आणि कर्तबगारीने पुन्हा विदेशामध्ये गाजला. जेव्हा तीन बहिणींच्या पाठीवर जन्मला तेव्हा अनेक वाड्यातल्या लोकांनी त्या काळी नवस बोलले होते. त्यांना वाटायचं की वडील एवढे विद्वान, एवढे सच्छील, एवढं मोठं घराणं, तर पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, तसाच पुत्र निघाला. देशी विदेशी पेटंट्स मिळवले, बुद्धिचातुर्यानं उत्तम पगार मिळाला आणि व्रतवैकल्य असं साधून भारतात येऊन तो त्याच्या तीर्थयात्रा वगैरे सुद्धा, घराण्याच्या वाऱ्यासुद्धा अतिशय प्रामाणिकपणे खांद्यावर पालखी वाहत अनवाणी पायाने करू लागला. आणि ऐहिक धडं नाही तर पारलौकिक कसे धडं असेल हे जे म्हटलेलं आहे, तर ते त्यांनी आत्मसात केलं आणि ही खरी मातृभक्ती त्यांनी जोपासली. लौकिक मिळवला आणि बघता बघता शिक्षण करून कर्ज फेडलं, आईवडिलांनाही आपलं घर बांधून आईवडिलांना घेऊन गेला. आणि शिक्षणाच्या काळात सुद्धा तिथेसुद्धा लोकांना जेव्हा थोडंफार संस्कृत हौशीने शिकवायचा तेव्हा हा खरा मातृभक्त पहिला धडा देऊ लागला. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, राष्ट्रदेवो भव. ही खरी मातृभक्ती. धन्यवाद.